आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा शिरा. मऊ लुसलुशीत एकदम तोंडात टाकताच विरघळणारा असा हा शिरा आहे. ही रेसिपी बरेच जण करायचे टाळतात, कारण हा घशात चिटकतो आणि सहसा प्रमाण थोडंसं चुकतं त्यामुळे. चला तर मग आज आपण शिरा कसा बनवायचा आहे ते पाहूया. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते व्यवस्थित अगोदर भाजून घ्यायचं. तूप न टाकता भाजायचं आहे खरपूस. लवकर जर तुम्ही तूप टाकलात ना तर पिठाचे गोळे होतात, त्यामुळे व्यवस्थित भाजू द्या अगोदर. आणि 1.5 चमचा मी रवा घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं आणि त्यामध्ये तूप टाकायचं. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर एक वाटीच मी साखर घेतलेली आहे आणि 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता पाणी गरम करायला ठेवू आणि पिठाचा कलर चेंज झाल्याच्या नंतर मग तूप टाकायचं आहे. थोडं थोडं करून तूप टाकूया. मस्त असा सुगंध येतो घरामध्ये छान पिठाचा. बघा मी थोडं थोडं करून टाकत आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. सिम गॅसवर भाजायचा, गॅस फुल करून भाजायचा नाही, कारण पीठ करपून जातं. त्यामुळे थोडे मी मनुका घेतलेले आहेत, त्या टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. छान फुललेल्या आहेत बघा मनुका, पाणी पण उकळलेलं आहे आणि पीठही मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. बघा तुम्ही किती कलर चेंज झालेला आहे. तांबूस रंग येईपर्यंत पीठ भाजायचं मस्त. आणि आता थोडं थोडं करून पाणी त्या शिऱ्यामध्ये टाकून द्यायचं आहे. सर्व पाणी मी टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही हा गुळामध्ये सुद्धा करू शकता, खूप छान चव लागते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, त्याला छान परतवायचा. बघा किती मस्त झालेला आहे. परत मी तूप टाकलेलं आहे आणि आता त्यानंतर झाकून ठेवूया. 5 ते 7 मिनिट व्यवस्थित सिम गॅसवर झाकून ठेवूया. 2 चमचे मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत कट करून. काजू आणि बदाम आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन काही ॲड करू शकता. मी अगोदर मनुका टाकलेल्या होत्या आणि आता काजू आणि बदाम घेतलेले आहेत. ते व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आणि आपल्या शिऱ्यावर टाकून घ्यायचे आहे.
आणि मस्त असं छान परतून घ्यायचा. हा शिरा गरम गरम खा, थंड झाल्याच्या नंतर छान लागत नाही. आणि हे जे आहे ना जास्त फुलत नाही. आपला रव्याचा शिरा असतो ना, एक वाटी केला तर त्याचे 4-5 वाट्या होतात, पण हा असं होत नाही, कमी फुलतो. एक वाटीमध्ये हा पिठामध्ये हा 3 वाट्या शिरा झालेला आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. कुणाला म्हणजे जास्त आवडत नाही साखर, कमी गोड खायला आवडतं तर थोडी कमी टाकली तरी चालेल, पण समप्रमाणात जर टाकली ना तर शिऱ्याला चव छान येते आणि छान लागतो. आपण असंही रोज थोडी ना खातो, कधी कधी तर हा टेस्ट करतो, त्यामुळे प्रमाण व्यवस्थित ठेवा. एक वाटी पीठ आणि एक वाटी साखर टाकायची, अर्धी वाटी तूप लागतं. अर्धी वाटीपेक्षा जास्त टाकलं तरी छान मस्त लुसलुशीत होतो, पण प्रमाण अर्धी वाटी टाकायचं आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. शिऱ्याची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. बाय.